इंग्लंडच्या राणीच्या राज्याभिषेकानिमित्त शाळेत मिळालेली मिठाई नाकारून मातृभूमी सर्वतोपरी ही भावना वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी ज्यांच्या मनी होती ते प्रखर देशभक्त म्हणजे आमचे प्रेरणास्थान डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. एक एप्रिल अठराशे नव्याण्णव साली त्यांचा जन्म नागपूरजवळ झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान कार्याचे संस्कार त्यांच्यावर लहानपणीच झाले. हिंदू उद्धारकर्ता राजा अशी प्रतिमा त्यांच्या मनात तयार झाली आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानले. बंगालमधील क्रांतिकार्यात सहभागी होता यावं यासाठी त्यांनी आपले वैद्यकीय शिक्षण कोलकातामध्ये पूर्ण केले. पुढे महाराष्ट्रात ते डॉक्टर हेडगेवार म्हणून परतले. एकोणीसशे वीस ते इसवी सन एकोणीसशे एकतीस या दरम्यान त्यांनी स्वातंत्र्य लढ्यातील अनेक आंदोलनांमध्ये, चळवळींमध्ये, सत्याग्रहांमध्ये सहभाग घेतला. जंगल सत्याग्रहादरम्यान त्यांना तुरुंगवास देखील भोगावा लागला. आपल्या भाषणातून त्यांनी इंग्रजांच्या जुलमी राजवटीवर सातत्याने टीका केली. लोकमान्य टिळकांना ते आपला आदर्श मानत. लोकमान्य टिळकांच्या हिंदुत्वाच्या विचारातून त्यांचा हिंदुत्वाच्या दिशेने वैचारिक प्रवास सुरू झाला. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हा विचार घेऊनच एकोणीसशे पंचवीस साली त्यांनी आपल्या अफाट संकल्पशक्तीच्या बळावर जगातले सर्वात मोठे संघटन उभारले. ते संघटन म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. आज या संघटनेचे शताब्दी वर्ष सुरू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची त्यांनी मुहूर्तमेढ रोवली होती, त्याचा आज वटवृक्ष झाला आहे. त्यांच्या आदर्श विचारांचा, मानवतेची सेवा आणि प्रखर हिंदुत्वाचा वारसा लाखो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते पुढे नेत आहेत. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील प्रत्येक राष्ट्रीय आंदोलनात डॉक्टर हेडगेवार सर्व शक्तीनिशी उभे राहिले. अशा या थोर युगपुरुषाला जयंतीदिनी कोटी कोटी वंदन.